सध्या राज्यात सोयाबीन काढणीचा आणि विक्रीचा हंगाम सुरू आहे. दुसरीकडे अमरावती जिल्ह्यामध्ये एकही नाफेडचं केंद्र सरकारने सुरू केलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी बाजारपेठेमध्ये आपलं सोयाबीन विकावं लागतं आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सोयाबीनला मातीमोल एवढा दर मिळतोय. जवळपास 1500 रुपये क्विंटल पासनं जे आहे ते व्यापारी शेतकऱ्यांना सोयाबीन मागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. काल वर्ध्यामध्ये 750 रुपये क्विंटलने शेतकऱ्यांना काही सोयाबीन विकावं लागलेलं होतं. पावसामुळे सोयाबीन बेकार खराब झालेलं आहे, त्याची पत खालावलेली आहे. दुसरीकडे नाफेडचे केंद्र सुरू झाले नाही, अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना अत्यंत कमी दरामध्ये जे आहे ते सोयाबीन विकावं लागत आहे. 3200 रुपयांपर्यंत चांगल्या सोयाबीनला फक्त दर मिळतोय. दुसरीकडे नाफेडमध्ये जर आपण पाहिलं तर 5375 रुपये इतका जवळपास क्विंटलला दर असल्याची माहिती आपल्यासोबत काही महिला शेतकरी आहेत. काकू, किती सोयाबीन आणलं होतं आज? काय सांग?
4 पोते.
4 पोते.
हो, 4 एकरात 4 पोते, एक पोत.
म्हणजे एकरी एक पोतं झालं. हा
हो, 3000 रुपये याचे सोंगाचे.
हा
हो, बस एवढंच झालं, काहीच नाही ना मग.
हा. आणि इथं
आणि आता दिवाळी नाही झाली ना आम्हाला, काहीच दिवाळी झाली ना, काहीच नाही ना, सोयाच नाही आहे.
हा
हो, ते काय ते हे आणलं गंज, तो काय ते दोन गंज, काहीच नाही ना.
काय भाव मागितलं?
1500 कमीच मागितलं.
का बरं एवढा कमी?
आता काय करा, चांगलं नाही आहे म्हणते, पाण्यानं ओलं झालं आहे म्हणते ते.
किती खर्च लागला यावर्षी जवळपास सोयाबीनला?
लय लागला, पोते टाकले खताचे, पेरणी 2 बॅग 4-5 बॅगा लागल्या, बस एवढं झालं.
हा,
आता काय करा मग याचे उत्पन्न नाही
40,000 खर्च होऊन गेला.
म्हणजे लावलेले पैसे निघाले
नाही, खतम झालो आम्ही.
नाही, काहीच नाही ना. सोंगणेवालेच तर काय द्या आणि काय नाही. आता 3000 रुपये ना गोंडाईनं सोंगलं तर काय.
काय द्यायला?
म्हणजे ही व्यथा आहे शेतकऱ्यांची. आजोबा, वय किती आहे तुमचं?
हा, 80.
वय किती आहे तुमचं? 80 वर्षाचे आप्पाजी आहे, बाजारपेठेमध्ये आलेले आहेत आणि 1500 रुपये भाव यांच्या सोयाबीनला मिळते असं सांगितलं. किती एकरवर सोयाबीन होतं यावर्षी?
मला 3 एकर आहे.
हा, आणि किती पोते झाले?
काही 3 पोते आहेत, एकच पोत झालं.
एकरी एक पोतं. आणि खर्च किती लागला?
खर्च तर भरमसाठ झाला लागला बापा म्हणून
नाही ना, खरंच लागलं, काहीच
हा,
काहीच नाही, जेवायची सोय नाही.
नाही ना, जेवाची सोय नाही.
तूर वगैरे होती का? आंतरपीक आहे का काही तूर?
तूर तूर आहे एकटा, काय पाण्यात जाईल ते पाटाचं वावरायचं.
आहे तुरा एक तास, पण ती जाईली ना पाण्यानं.
तुम्ही आई बाबा हे म्हणजे अच्छा, हे वडील आणि मुलगी आहेत आणि अमरावतीच्या कृषी उत्पन्न बाजार समिती आली.
आलं का?
म्हणजे अत्यंत बिकट परिस्थिती सध्या शेतकऱ्यांची आहे. नाफेड अंतर्गत खरेदी सुरू नाही, त्यामुळे खाजगी बाजारपेठेमध्ये आणावं लागतं. या ठिकाणी देखील सोयाबीनला भाव मिळत नाही. त्यांनी सांगितलं की 4 एकरामध्ये 4 पोते झाले, एकरी एका पोत्याचा ॲव्हरेज जे आहे ते क्विंटलचा ॲव्हरेज लागलेला आहे आणि त्यामुळं उत्पादन खर्च देखील निघाला नाही. त्यामुळे यावर्षी जी दिवाळी आमची काळी घेतली असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Swapnil Umap, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.